आपण बिस्किट शौकीन असाल तर ही बातमी एकदा बघाच. आपण खात असलेले बिस्किट खाण्यायोग्य आहे का, ते बिस्किट सुरक्षित आहे का हे तपासल्यानंतरच बिस्किट खा. कारण धुळ्यातल्या नामांकित असलेल्या डी मार्ट कंपनीमधून घेतलेल्या गुड डे बिस्किटच्या पुड्यामध्ये चक्क आळया आढळल्याचा प्रकार धुळ्यात घडला आहे. धुळ्यातल्या अनिकेत बारी या ग्राहकाने डी मार्टमधून बिस्किटे खरेदी केली होती. खरेदी केलेले बिस्किटे घरी जाऊन खाण्यासाठी फोडली असता त्यामध्ये चक्क आळया आणि बुरशी आढळून आली आहे. त्यामुळे धुळ्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. आपण खात असलेले खाद्यपदार्थ सुरक्षित आहेत का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. बिस्किटांमध्ये आढळलेल्या बुरशी व अळयांमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. याबाबत बारी यांनी अन्न व औषध प्रशासन व जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. यावर जिल्हा प्रशासन संबंधित कंपनीविरोधात काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे.
डीमार्ट जर अशा पद्धतीने जर व्यवसाय करत असेल, सामान सारखं सामान्य लोकांचं कसं होईल? हा, आज माझी आमची मुलगी जर आजारी पडलेली आहे, याला कारणीभूत डीमार्टच आहे ना. आम्ही जर तिथूनच दरवेळेस दरवेळेस तिथूनच आम्ही किराणा करतो, काही बी वस्तू असो तिथूनच घेतो. आज अशा प्रकारच्या आळ्या जर त्याच्यामध्ये निघतील, बुरशी लागलेली आहे पूर्ण, तर त्याला जबाबदार फक्त डीमार्टच आहे. आमची विनंती आहे की डीमार्ट.
नमस्कार धुळेकर, अ, मी अनिकेत बारी, अ, राहणारा धुळे, धुळ्यामधला. ॲक्च्युली काही दिवसापूर्वी ना अ, मी नेहमी अ, डीमार्टमधून माल घेत राहतो अ, किराणासाठी, घरगुती याच्यासाठी. अ, तर आता रिसेंटली मी कालच माझ्या मिसेसने अ, एक गुड डेचं बिस्किट होतं आणलेलं डीमार्टमधून, पण ते उघडल्यावर त्याच्यावरती सगळं अ, त्याच्यामध्ये आळ्या होत्या, त्याच्यानं बुरशी होती त्याला लागलेली. तर मी त्या संदर्भात म्हणजे त्याच्यात क- माझ्या मुलीलासुद्धा त्रास होतो त्या गोष्टीने, तर तिलासुद्धाच चालू त्याच्यावरती प- हे चालू आहे, हॉस्पिटलमध्ये काम चालू आहे त्याच्यावरती. तर अ, तिच्यावरती अ, झाल्यानंतर ते त्यांना सांगितले जिल्हा आपल्या धुळ्यातल्या अन्न प्रशासन दि- दिले ना निवेदन की त्याच्यात कारवाई करण्यात यावी, तर त्यांना तसं निवेदन पण दिले आणि जिल्हाधिकारी सरांना पण त्यांना निवेदन दिले. तर याच्यावरती कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, कारण हे असं माझ्यासोबत घडलेलं आहे तर कुठल्याही धुळेकरासोबत घडू नये ही माझी देखील इच्छा आहे. एक चांगला प्राप अ, नागरिक होण्याचा मी प्रयत्न करत आहे, तर बाकीच्या सगळ्या धुळेकरांनी मला सपोर्ट द्यावा, सहकार्य करावे, हीच नम्र विनंती. आणि धुळ्यामध्ये डीमार्टला व त्याच्या जे कोणी त्यांनी उत्पादक आहे गुड्डे वगैरे ब्रिटानियाचा, त्यांच्याबद्दल कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, हीच माझी नम्र विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबार शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेविकेवर टोळक्याकडून हल्ला करत घराची तोडफोड करण्यात आल्याचा प्रकार नंदुरबारमधील रायसिंगपुरा या भागात सायंकाळच्या सुमारास घडला आहे. घडलेल्या घटनेनंतर पोलिसांसह स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नेमका हल्ला कशामुळे करण्यात आला याची माहिती समोर आलेली नाही. मात्र नगरसेवकच सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय, असा संतप्त सवाल उपस्थित करत तडीपार गुंडांकडून हल्ला झाल्याचा आरोप पीडित माजी नगरसेविकेच्या कुटुंबियांनी केला आहे. माजी नगरसेविकेच्या घरातील पुरुष मंडळी मयतासाठी बाहेर गेल्याने हा प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. याबाबत पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. अचानक झालेल्या या घटनेत माजी नगरसेविकेच्या हाताला जखम झाली असून गळ्यातील सोनपोतसह घरातील साहित्यांची देखील तोडफोड झाल्याची माहिती माजी नगरसेविकेसह तिच्या कुटुंबियांनी दिली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. मात्र या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नंदुरबार शहरात कायद्याचं राज्य आहे की नाही असा प्रश्न देखील या निमित्ताने समोर आला आहे.
तुमच्यासोबत काय घटना घडली ताई?
तो पोटामध्ये चाकू घालत होता. त्याला चाकूला मी बचवायला गेली बचवायला गेली तर हाताला चाकू बी लागला की मी ऐक जीव वाचवायला गेली तर पोत बी ताणून घेतली आणि माझ्या पोटातच घालत होता. माझ्याजवळ सर्व लहान लहान मुलं बसलेले होते, मी अभ्यास घेत होती, ते मुलं बी घाबरून गेले होते. आणि तर तीस तीस किंवा पंचवीस लोक होते सर्वे आणि तीन जण घरामध्ये आले होते आणि सर्व हे करत होते. लहान लहान मुलं पण घाबरून गेले, मी पण घाबरून गेली.
कुठे काय फेकतोय, कुठे काय करतोय
कुठं काय करतोय तो, कुठं फेकतोय. मी त्याला आवरायला गेली, तो सांगत होता एकाच्या तरी वार करेल मी, आज सांगत होता तो लेडीजपैकी. तर मी त्याला सांगितलं तू कशाला वार करतोय, आम्हा आम्हाला आमचे जेंट्स येऊ द्या मग आमच्यावर वार करा. की तो सा- म्हणे सर्व मुलं घाबरून गेले. चाकू हातामधून घेतला तर चाकू माझ्या हाताला बी लागला आणि तो वारच करत होता पोटामध्ये.
तिथे आपण लोक बघू नाही शकत ना किती आले काय आले, पण तापाचे तापा होते, तीन जण आत आले ना ते.
आणि घरात होतो आम्ही. तिघी बायांची पोता तोडून घेतलेले आहेत त्यांनी.
मग कोण काय खेचतंय, कोण काय खेचतंय, लेडीज त्यांचा काय अधिकार आहे घरात यापर्यंत, तोपर्यंत काय करताय?
पोत बी कुठे गेली आणि एकदम खालच्या दर्जाने शिव्या देत होता तो घरात येऊन पहिल्यामध्ये.
मग घाणेरडा शिव्या देतोय, मुलांना बघत नाही काय नाही, पोर अभ्यास करत होते.
आणि आमच्या आमच्याकडे मोज झालेली, ते सर्व जेंट्स आमच्या तिकडे गेलेले होते. आम्ही सर्व तीन तीन चार जणच घरात होते आणि सर्व मुलं आमच्या घरात होते.
तो व्यक्ती काय मला माहित नाही, तो बाहेरून शिव्या देत येत होता आणि मध्ये एकाएकी आला, मुलं अभ्यास करत होते, मुले अभ्यास करत होते आणि डायरेक्ट तो दोन गाडीवर टू व्हीलरनं उतरला आणि डायरेक्ट आत आला तो. आणि एका एका मी नाही का त्यांना बघितलं आणि ते आले ते आणि मध्ये त्यांनी नाही का मुलांना बी ब- धमकवलं आणि आम्हाला बी मारतोय म्हणे, असं करतो तसं करतो बोलतोय, आम्हाला काही माहित नाही.
तरवार.
घरात एक पण लेडीज नाही आणि आमच्या आईच्या कुटुंबामध्ये म्हातारी मेली, तिथे गेलेले होते सर्व लेडीज जेंट्स. आणि बाहेर निघालो मार ते बाहेर निघालो, तिथे बाहेर तापाचे तापे पोरं उभे, बरं आमचे पोरं होते. हे जे पण ते आम- घरात आले त्यांना कारवाई करायची, कडीतच्या कडीत द्यायची त्यांना कारवाई. काय आम्ही असं सांगतो, आज आमच्यावर असं केलं, उद्या उठून कोणाच्या घरात घुसला काय असतं तर स्त्रियांवर काय केलं असतं हे त्यांनी बघावं.
बस ही आमची मागणी आहे आणि त्यांना नाही का अटक करावं.
कडीची कडी सजले.
बाकीचे ओळखीचे होते आणि बाकीचे अज्ञात होते, ते बी ओळखीचे असे पटले. आम्ही सर्व मौतीत होतो. आमची आजी म्हणजे चुलत आजी वारून गेली, गौरव पॅलेस मागं सर्व मौतीच्या ठिकाणी होतो आम्ही. तिथं गेलो होतो, फक्त लेडीज होती घरात आणि लहान मुलं होते. ते आले, फक्त एकच जण त्याच्यातला दोन तीन जण सापडले, त्यांना पोलीस घेऊन गेले एक दोन जणाला. ते घरात आले, त्यांनी तोडफोड केली, पूर्ण ड्रिंक केलेलं होते आणि हद्दपार लोक आहे बाकीचे त्याच्यात म्हणे. हद्दपार लोक नंदुरबारात फिरत कसं काय, म्हणजे पोलीस प्रशासन किती हे करताय याच्यावर तुम्हाला आता समजून जाईल. हे आरोपी हद्दपार, यांच्यावर पहिलेच राईटचे गुन्हे, दरोडा, तीनशे पंच्याण्णव, तीनशे सात, मर्डर करणं, हे करणं, यांचे हे धंदे, खंडणी वसूल करणं, यांच्यावर गुन्हा ऑलरेडी दाखल आहे. तरी आज एक माजी नगरसेवकाच्या घरी हल्ला करता, म्हणजे यांची दादागिरी नंदुरबारात केवढी झाली हे स मी आज तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून नंदुरबारांना सांगू इच्छितो.
भाऊ, तुमची मागणी काय राहणार आहे एकंदरीत?
यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि वापस हद्दपार माणसं इथं कसं काय येऊन धांदल करताय. हा ठीक आहे, आम्ही एक प्रतिष्ठित माणसं होते, ते गावातले लोक येऊन लागले, एका सामान्य माणसावर हल्ला झाला असता त्याच्याकडनं कोण आलं असतं हो असं.
प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचं उद्घाटन दूरदृश्य प्रणालीद्वारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीने पंतप्रधानांनी उपस्थितांना संबोधित केले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत भारतभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात येत आहे. या पंधरा दिवसाच्या अभियानात महिलांच्या आरोग्याविषयी विविध तपासण्या, त्यांचं निदान देखील या माध्यमातून होणार आहे. जिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाच्या माजी महापौर जयश्री अहिरराव तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमहापौर कल्याणी आंपळकर या होत्या. यावेळी नर्सिंग कॉलेजच्या परिचारिकांनी आहाराविषयी पथनाट्य सादर करत नेमकं महिलांनी व लहान बालकांनी काय आहार घेतला पाहिजे याबाबत पथनाट्य सादर करत जनजागृती केली आहे. तर या अभियानाच्या माध्यमातून अवयवदानाची प्रतिज्ञा तर रक्तदानाची शपथ देखील या माध्यमातून उपस्थितांना देण्यात आली आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी या अभियानाविषयी माहिती देताना सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. यावेळी जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महेश भडांगे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वप्नील सांगळे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर स्वप्नील पाटील, डॉक्टर अश्विनी भामरे, तालुका आरोग्य अधिकारी तरुन्नम पटेल आदी परिचारिका प्रतिभा घोडके यांच्यासह जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर, नर्सेस, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
और अभियानों के लिए सभी देशवासियों को बधाई देता हूं। मध्य प्रदेश को विशेष बधाई देता हूं। साथियों, हमारी माताएं, बहनें, हमारी नारी शक्ति राष्ट्र की प्रगति का मुख्य आधार है। अगर मां ठीक रहती है तो पूरा घर ठीक रहता है। लेकिन साथियों, अगर मां बीमार हो जाए तो परिवार की सारी व्यवस्थाएं चरमरा जाती है। ये अभियान माताओं बहनों को समर्पित है, उन्हीं के उज्जवल भविष्य के लिए है। हमारा एक भी महिला जानकारी या संसाधनों के अभाव में गंभीर बीमारी का शिकार न हो। ऐसी बहुत सारी बीमारियां होती हैं जो चुपचाप आती हैं और पता न चलने के कारण धीरे धीरे बहुत बड़ी बन जाती है। जीवन और मृत्यु का खेल शुरू हो जाता है। ऐसी बीमारियां जिनका महिलाओं में सबसे
वगैरे काही देऊ नये. पौष्टिक मुगाचे उसळ वगैरे, थालीपीठ वगैरे असं द्या. तर हे मी तशीच पद्धत आहे. मी माझ्या पोरांना देईन आणि माझ्या मुलीचं आरोग्यही चांगलं ठेवेल.
तुला
काय नाही, थोडं पोटात दुखते माझं आलं.
तू काही जेवण केलं होतं का किंवा पडली वगैरे, कशामुळे दुखतंय?
नाही, पडली तर नाही.
तू काही खाल्लं का?
मॅगी खाल्ली.
अगं, मॅगी नसती खायची.
मॅगी खाल्ल्याने काहीच होत नाही मॅडम, तुम्ही काही नका सांगू आमच्या घरी.
एक काम करा ताई, तिला एक गोळी देते, ती गोळी घ्या, त्याच्याने फरक पडला तर ठीक, नाही तर तुम्ही दवाखान्यात जा.
बघा. हो काय मग काही
बघा सिस्टर ताई, बघा सिस्टर ताई, मी माझ्या सुनबाईला नेहमी सांगते, तिला असं काही बनवून देऊ नको. घरात जे कडधान्य आहे मोड आलेले ते बनव आणि तिला दे, पण ती ऐकत नाही ममता. नाही हो सिस्टर, या सासूबाईंचं नेहमीच असतं काहीतरी, हे देऊ नको, ते देऊ नको.
ताई, आपल्या ज्या सासूबाई आहेत ना, त्या आपल्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत आणि त्या आपल्याला काही गोष्टी चांगल्या सांगतात.
भारत सरकारने आज दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत संपूर्ण देशभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार हा उपक्रम सुरू केलेला आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत पंधरा दिवसात हा कार्यक्रम संपूर्ण देशभर केला जाणार आहे. या अभियानामध्ये संपूर्ण महिलांची तसेच बालकांची तपासणी केली जाणार आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अंतर्गत कुटुंबातील महिलांची तपासणी, त्यामध्ये त्यांच्या शरीरामध्ये किती रक्त आहे, अर्थात रक्तक्षयाची तपासणी, ॲनिमियाची तपासणी असेल, त्यांच्या दंतरोगाची तपासणी असेल, त्याचबरोबर मुख स्तनाचा कर्करोग असेल किंवा गर्भपिशवीचा कर्करोग असेल याविषयीचं स्क्रीनिंग आणि जर काही आढळून आलं तर त्याप्रमाणे पुढील उपचार. त्याचबरोबर अशा महिला व किशोरवयीन मुलीमध्ये किशोरवयीन मुलीमध्ये सुद्धा सिकलसेलचा प्रॉब्लेम, महिलांमध्ये सिकलसेलचा प्रॉब्लेम, कान नाक घसा तपासणी असेल, नेत्र तपासणी असेल, तसेच गरोदर मातांची तपासणी, त्याला आपण एन सी चेकअप म्हणू, आणि लहान मुलांच्या विविध लसीकरणाचे उपक्रम असतील, हे संपूर्ण कार्यक्रम या पंधरा दिवसात राबवले जातील. त्या अनुषंगाने आज जिल्हा रुग्णालयामध्ये जिल्ह्याचा कार्यक्रम जो असतो त्याचं लॉन्चिंग आपण आज जिल्हा रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागाच्या वरच्या हॉलमध्ये केलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भगवान विश्वकर्मा यांच्या प्रकट दिनानिमित्त भगवान विश्वकर्मा यांच्या पुतळ्याला धुळ्यातल्या विश्वकर्मा भवन येथे सुतार समाज सेवा मंडळाच्या वतीने पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी सुतार समाजाचे ज्येष्ठ नेते अर्जुन वाघ, भटू बागुल, चंद्रकांत खैरनार, दीपक शेलार, हिरालाल चव्हाण, कैलास शेलार, विशाल वाडेकर, देवेंद्र शेलार, सुभाष वाडेकर, किशोर सोनवणे, किरण वाघ, संदीप बागुल, विजय वाघ यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वकर्मा प्रगट दिवस या निमित्ताने सर्व बांधव एकत्र जमा होतात आणि विश्वकर्मे पूजा होतात. प्रगट दिवस म्हणजे विश्वकर्माने प्रगट झालेले आहे.
आणि हा पूर्ण देशामध्ये विश्वकर्मा प्रकट दिवस मानला जातो. आज सेवा सेवाच्या दृष्टिकोनाने भारतीय जनता पार्टीने स्वच्छता अभियान पण मानव तयार केलं होतं. आणि स्वच्छता अभियान संपल्यानंतर जुन्या धुळ्यामध्ये तिथे पण आमचं विश्वकर्मा भवन आहे, तिथे सकाळी पण पूजा आरती झाली. आणि गोरखे नगर शंभर फूट रस्त्यावर तिथे पण भवन आहे, तिथे पण पूजा आरती झाली आणि सर्व बांध बांधव पूजा आरतीसाठी उपस्थित होते. बाहेरून काही पाहुणे आलेले होते, त्यांनी पण थोडा छोटा काही कार्यक्रम असतो भवनवर घेतलेला, त्याचे सर्व बांधव एकत्र येतात आणि पूजा आरती करून आपला कार्यक्रम संपवतात. जय विश्वकर्मा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच मेघा निकम यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या विशेष ग्रामसभेत महिला बचत गट, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, शेतकरी बांधवांना येणाऱ्या विविध अडचणी तसेच शासनाकडून विविध योजनाबद्दलची माहिती देण्यात आली. धुळे जिल्हा अभियान व्यवस्थापक M S R L M Uddhav Dharne यांच्याकडून महाराष्ट्र तसेच केंद्र शासनाकडून बचत गटाच्या महिलांना मिळणाऱ्या विविध योजना, योजनेपासून होणारे फायदे याबाबत माहिती देण्यात आली. बचत गटाच्या महिला व आशा वर्कर महिलांनी त्यांना नेमक्या काय अडचणी येतात या सर्व अडचणी त्यांनी सरपंच मेघा निकम यांच्यापुढे मांडल्या. तसेच थाळनेर सजाचे तलाठी नवनीत पाटील यांनी देखील गाव नकाशावर उपलब्ध असलेल्या किंवा उपलब्ध नसलेल्या रस्त्यांची नोंदी घेऊन त्यांचे अभिलेख तयार करणे, त्यांना सांकेतिक देणे याबद्दलची माहिती थाळनेर येथील शेतकरी बांधवांना दिली. अशा विविध विषय या विशेष ग्रामसभेत घेण्यात आले.
नमस्कार, मी उद्धव दारणे, जिल्हा अभियान व्यवस्थापक, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. हे अभियान दोन हजार अठरापासून कार्यरत आहे. आज जवळपास थाळनेर गावामध्ये एकशे वीस गट स्वयंसहायता समूह स्थापन झालेले आहेत. एकशे वीस गटांमध्ये जवळपास बाराशे ते तेराशे महिलांचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. आता हे बचत गट न राहता यांनी बरेच व्यवसाय सुरू केलेले आहेत, बरेच क्रांती केलेली आहे. उमेद अभियानामार्फत वेगवेगळा निधी या ठिकाणी दिला जातो. त्या निधीचा योग्य पद्धतीचा वापर या ठिकाणी होत आहे. जी पूर्वीची जी काही प्रथा होती, बाहेरून कर्ज बँक व्याजाने कर्ज घेणं, आता ती प्रथा हळूहळू बचत गट आल्यामुळे आणि त्यांची आर्थिक उलाढाल होत राह असल्यामुळे ही पद्धत आता हळूहळू बंद झालेली आहे. महिलांच्या हाताला काम मिळायला लागलेलं आहे. अनेक व्यवसाय, छोटे छोटे व्यवसाय का असेना ते सुरू करतायत आणि भविष्यामध्ये सुद्धा बँकेच्या अर्थसहाय्यातून, उमेद अभियानाच्या अर्थसहाय्यातून हे गट हे अनेक व्यवसाय सुरू करतील. किमान त्यांना जो सहा महिने आठ महिने जो काम हाताला काम नसतं तर त्यांना भविष्यामध्ये हा कायमस्वरूपी आणि शाश्वत रोजगार कसा मिळेल याच्यासाठी अभियान काम करत आहे. हे अभियान पुढे भविष्यात चालण्यासाठी अजून त्याचबरोबर बँकेचं सहकार्य, यांना लागणारं वेगवेगळे प्रशिक्षण, त्याचबरोबर उत्पादक गट, फार्मर उत्पादक कंपनी या ठिकाणी स्थापन करणार आहे की जेणेकरून भविष्यामध्ये जास्तीत जास्त महिलांना रोजगार कसा मिळेल किंवा महिला ह्या उद्योजक कशा होतील याच्यासाठी अभियान प्रयत्न करत आहे. त्यासाठी सगळ्या महिलांनी आज या ठिकाणी आजच्या या समृद्ध ग्रामपंचायत ग्राम समृद्ध मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जे सुरू केलेलं आहे त्याची सभा आज झाली. या सभेला अत्यंत उत्स्फूर्त पद्धतीने उत्स्फूर्त महिलांचा या ठिकाणी सहभाग लागला लाभला, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद. आणि ग्रामपंचायत सुद्धा त्यांना चांगलं सहकार्य करत आहे. ग्रामपंचायतचे माननीय सरपंच ताईंचे, ग्रामसेवक साहेबांचे देखील या ठिकाणी मी मनपूर्वक मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी थाळनेर सरपंच सौ मेघा संदीप पाटील. आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी आपण आज समृद्ध पंचायत समृद्ध गाव योजना या अभियानाचा आपण शुभारंभ केला आहे. या अभियानाची सुरुवात गावातनं होत आहे. यासाठीची विशेष ग्रामसभा आयोजित केली गेली होती. त्यात महिलांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवलेला आहे. असाच प्रतिसाद ते पूर्ण अभियानांतर्गत ग्रामपंचायतीच्या सोबत राहतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडनं करते. या सभेमध्ये सर्व विभागाकडनं योग्य ती माहिती देण्यात आली. योग्य तो उपक्रम जो काही पुढचा उपक्रम घेण्यात येणार आहे त्याच्याबद्दल माहिती देण्यात आली आणि सर्व सभा ही अतिशय उत्साहाने उत्स्फूर्त प्रतिसादाने सुरुवात झालेली आहे. हे अभियान निश्चितच यशस्वी होईल आणि थाळनेर गाव एका नव्या विकासाच्या मार्गाकडे वाटचाल करेल अशी सर्वांना मी ग्वाही देते आणि सर्वांचे मी इथं आभार मानते. मनापासून आभार मी डी आर डी ओ सरांचे आणि महिला बचत गटाचे मानते की त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने हा कार्यक्रमाला शोभा आली आणि हा असंच या महिलांच्याच योगदानातनं गाव पुढे जाईल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
यावेळी सरपंच मेघा निकम, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमन रमेश मराठे, माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, मंगलाबाई कोळी, तलाठी नवनीत पाटील, जिल्हा अभियान व्यवस्थापक उद्धव धारणे, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच थाळनेर येथील विविध बचत गटातील महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.
माथाडी कायदा बदलाच्या विरोधात हमाल मापाडी कामगार संघटना आक्रमक झाली असून धुळ्यात हमाल कामगार संघटनेने धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. हमाल कामगारांच्या हितासाठी कायद्यात सुधारणा करणं आवश्यक असताना कायद्यात बदल केल्याने सात दिवसांसाठी हमाल कामगारांनी धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी विविध मागण्यांसंदर्भात आंदोलनाला सुरुवात झाली आहे. शासनाने मागण्या मान्य न केल्यास आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या वतीने शासनाला देण्यात आला आहे.
हमाल मापाडी महामंडळाच्या आदेशानुसार आमच्या माथाडी कायद्यामध्ये सुधारणा करण्याच्या हिशोबाने त्यात सुधारणा न करता तो कायदा एकदम लूज करण्यात आला. त्याच्या विरोधात महामंडळाच्या आदेशानुसार आम्ही सात दिवसाचं आंदोलन करत आहोत. या आंदोलनाच्या नंतर जर शासनाने या कायद्यात बदल नाही केला तर आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करणार आहोत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या सर्व मार्केट कमी कमिट्या देखील बंद करण्यात येईल.
आहे.
कायदा म्हणजे हा कायदा जो आहे, समजा खाजगी बाजार समिती आहे त्यांना कायदा ला, लागू कर सक्ती करण्यात नाही आली. हां, मात्र कायदाच एकदम म्हणजे लूज करण्यात आला त्यात.
यावेळी धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर, उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, कार्याध्यक्ष हेमंत मदाने, जनरल सेक्रेटरी भागवत चितळकर, लताबाई सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.